अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी इलेक्ट्रॉनिक माध्यमातून असं ऐकलं की ज्यांना दररोज सकाळी नऊ वाजता वाजतो पण अलीकडल्या काळात त्या भोंग्याचा आवाज काय झाला होता माहिती गायबच झालेला होता परंतु त्या संजय राऊत म्हणणाऱ्या इस्माने काल फार खालच्या पातळीवर जाऊन जी भाषा वापरली आमचे नेते आदरणीय अजितदादांच्या बद्दल मला अक्षरशः अशा लोकांची क्यू येते कि एक महिनाही झाला नाही ह्या संजय राऊतांनी सांगितलेल्या सगळ्या महाराष्ट्राने ऐकलं कि दादा सहा वेळ उपमुख्यमंत्री झालेत दादा मुख्यमंत्री झाले तर मला आनंद आहे कारण दादा एक मुख्यमंत्री पद पेलणारा एक चांगला नेता आहे आणि काम करण्याची धमक दादांच्यात आहे अशी एक महिना झाल्याने वाच्यता केलेली त्या संजय राऊतनी आणि काल पार्क खालच्या पातळीवर जाऊन रक्ताबद्दल बोलणं की नेत्याच्या रंगात अंगात अमुक अमुक रक्त आहे हे बोलणं अत्यंत अशोभनीय आहे शोभणार नाही आहे आता मला तर असं वाटतं की संजय राऊत कुणाबद्दल काय बोलतात यापेक्षा आता संजय राऊतचं डीएनए करण्याची आवश्यकता आहे आणि संजय राऊतच रक्त तपासण्याची आवश्यकता आहे तसे आमच्याकडे रिपोर्ट आहेत त्यांचे पण आम्ही राजकारणात काही संयम पाडलेले आहेत त्यानुसार व्यक्तिगत पातळीवर कुणाची निंदा नाराजी करण्याचं आमचं धोरण नाही आहे एकतर आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांची विचारसरणी शिवशाहू फुले आंबेडकरांची आहे सर्वधर्म समभाव मानणारे आमचे नेते आहेत तेच धोरण आमच्या पक्षाचं आहे कधी कुठल्या जातीपातीचं राजकारण आमदार अजितदादानी केलेलं नाही हे सगळ्या महाराष्ट्राने आजपर्यंत बघितलेलं आहे मग असं असताना फार पाकिस्तानच्या संबंधित त्या नेत्यांना जोडून भाष्य करणं हे अशोभनीय आहे आता झालं एक वेळ दोन वेळ तीन वेळ अशांना ताकीद देऊन झालेली आहे जर संजय राऊतनी हा धंदा बंद नाही केला बाकीचं काय त्यांना करायचं आहे भोंगा कसा वाजवायचा आहे कोणावर तरी वाजवावं लागतो त्यांना ती चाकरीच आहे त्याची ती करावी त्यांनी पण या पुढच्या काळात अजितदादांच्या बद्दल जर एकही चकार शब्द काढला तर आमचे कार्यकर्ते जीभ हसडून दाखवतील जेणेकरून अशा पद्धतीची घनेडी वक्तव्य या पुढच्या काळात कुठल्याच नेत्यांच्या बाबतीत त्याला करता येणार नाही आणि त्याची फार मोठी किंमत त्याला मोजावी लागेल त्यामुळे या पुढच्या काळात संजय राऊत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्या पक्षात असणारे आमच्या नेत्यांच्या बद्दल अनादराने बोलण्याचाही प्रयत्न करू नये अन्यथा त्याची किंमत वेगळ्या पद्धतीनं त्यांना मोजावी लागेल जी त्यांना लागलेली आहे मला माहिती नाही पण माझ्या पक्षात माझ्या विरोधात कोणतीही तक्रार अशी झालेली नाही कारण माझं काम हे काम बोलत असतं आणि कामावर उभं कार्यकर्ता आहे त्यामुळे कधीच माझ्याबद्दल माझ्या पक्षात कोणतीही अशी तक्रार झालेली नाही हा आता स्थानिक पातळीवर काही पोटदुखी लोक आहेत मला जे कळत ते की ते आमच्या पक्षातही नाही आहेत परंतु त्यांना असं वाटले की आ, हे राजीनामा झाला म्हणजे आपल्याला एक परवानगी मिळाली आपल्याला एक बहाणा मिळालाय मग त्याला जुळून काय तर त्याला जुडून असं काहीतरी लावण्याचा धंदा त्यांनी केलेला असा नाही मी काय सांगतोय मी की अजित दादा ज्यावेळेस इथं माझ्या घरी आलेली माझ्या कार्यालयात आलेली त्याच दिवशी मी त्यांना दिलेला होता परंतु जोपर्यंत नवीन माणूस एखादा त्या जागेवर चांगला त्यांच्या डोक्यात बसला नाही तोपर्यंत जाहीर करणं योग्य नव्हतं म्हणून आपण ते के जाहीर केलं नव्हतं आणि तो पक्षांतर्गत विषय शेवटी प्रत्येक पक्षाचे विषय काही रस्त्यावर बोलायचे नसतात काही जबाबदारी आहे त्यामुळे असा काही प्रकार नाही आहे काही लोकांना आपलं उकळ्या पटल्या असतील कदाचित आणि म्हणून खर तर आमच्या पक्षाची अरेंजमेंट आहे की कार्यकर्त्याचं युटिलायझेशन अगदी व्यवस्थित करून करून घेण्याची एक सिस्टम आमच्या पक्षात आहे आणि त्यानुसार माझ्या कार्यक्षमतेची काय म्हणून त्याला आपण कि व्यवस्थितपणाने उपयोग लोकांना झाला पाहिजे लोकांच्या प्रश्नांसाठी झाला पाहिजे कार्यकर्त्यांसाठी झाला पाहिजे पक्षाला झाला पाहिजे या दृष्टीकोनातनं नियोजन करणारा आमचा पक्ष आहे आणि ते पक्षाच्या नियोजनानुसार मला जबाबदाऱ्या सोपवण्यात आलेल्या आहेत बेधडा निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह